मम्मी, उद्या नाही का रविवारी, पप्पाला म्हणायचं ना कुठेतरी फिरायला चला म्हणून.
उद्या सुट्टी आहे का तुम्हाला?
हा.
मग चला मग जाऊ आपण कुठेतरी फिरायला. पप्पा येते ना आता, मग पप्पाला म्हणू आपण चला म्हणून फिरायला न्यावं.
हो, पप्पाला म्हणा.
हा, येऊ दे पप्पा, येऊ दे ना. शिर्डीला का मग दुसरीकडे कुठं जायचं?
नाही, शिर्डीला जाऊ.
शिर्डीला जाऊ.
आले आले, पप्पा आले.
तुम्ही काय मायावाली वाट पाहत होती?
हा ना, वाट बघू लागलो होती तुमची आता.
हो.
कशासाठी?
अरे, उद्या सुट्टी, चला मग फिरायला.
तुम्हाला दुसरे काही काम धंदे आहे का नाही? चले चले फिरायला, चले फिरायला.
चला.
काय चाला?
जायचंय फिरायला शिर्डीला उद्या.
काही माणूस दमून दामून आलो, हातापाय धुवायचे, आणखीन कामावून आलो नेमकं.
हात पाय धुवा ना, पण मग उद्याच ठरवा ना.
लगे फिरायला जायचं, फिरायला जायचं लगे.
नाही ना, पहिले तुम्ही सांगा फिरायला जायचं का नाही, पहिले सांगा जायचं का नाही?
उद्या जायचंय फिरायला.
तुम्हाला सुट्टी आहे पण मला सुट्टी नाही ना. मग आमुशाला सुट्टी असते, आमुशाच्या दिवशी जाऊ ना.
नाही, उद्याच जायचं.
नाही, उद्याच जायचं.
उद्या पोरीला सुट्टी, आमुशाला पोरी थोडी सुट्टी असते, मग तुम्हाला असती तर.
आम्हाला नसती मग सुट्टी, मग जातात तुम्ही.
मग
मग तुमचा रविवार असला की माझा मी सुट्टी मारायची.
हम्म.
हा, बरं.
वा रे वा, धंदा तुमचा. मग आता दोन
चला मग शिर्डीला जायचंय आता.
चला शिर्डीला.
तुम्ही मागच म्हणले ते दोनदा तीनदा नेतो म्हणून, शिर्डीला नेतो, इकडं नेतो, तुम्हीच फिरून येता नुसतं, आम्हाला नेत नाही.
मग आता काय नाही म्हणायला लागलो का तुम्हाला मी?
मग उद्या जायचंय.
नाही, उद्याच मग चालायचं तर मग
तसं
उद्या
उद्याच चला.
तसं नसतं रे, रेल्वे नाही उद्या.
हाय, सुट्टीची रेल्वे असती.
हाय.
हा, जायचं नाही.
सुट्टी असते रविवारी, रेल्वे बंद असते.
नसती रेल्वे, नसती सुट्टी.
रेल्वेला सुट्टी नसते.
सुट्टी असती.
नाही.
काम 2 दिवसाच काम राहिलं, मग काम झालं जाऊ.
नाही, उद्या जायचंय.
नाही ना, रेल्वेला सुट्टी नसती.
सांगा पटकन, उद्या जायचं.
बरं, आपण गाडीवर जाऊ, चला.
गाडी नको बाई, रेल्वे जायचं.
गाडीवर आणि गिडीवर काय ते काय जवळ आहे काय?
बरं, मग रेल्वेने जायचं, रेल्वेला काही नसते सुट्टी नसते, चला.
सुट्टी असते. आता सध्या कसं आहे,
नाही, सांगा पटकन, उद्या जायचं का नाही सांगा.
उद्या नाही, 2-3 दिवसांनी जाऊ आपण.
नाही, उद्या जायचं.
नाही ना, उद्याच. नंतर मग आम्हाला सुट्टी नाही, मग पेपर चालू होणार.
मग पेपर झाल्यावर जाऊ.
नाही, मग नंतर मग झालं का?
नाही, उद्या जायचं. उद्या जायचं, जायचं, जायचं नाही.
उद्याच.
यार, अवघडच आहे तुमच्यावर.
सांगा लवकर जायचं का नाही, मग आम्हाला तयारी करून.
उद्या जायचं. चला लवकर चला, आपण बॅग गिग भरून तिथं जायचं, उद्या जायचं.
सांगा, जायचं ना?
अरे, काही पैसे गिसे पान लागले काय लगे उठलं की निघले आपले. काही पैसे गिसे पान लागन.
हा, चला चला, आपली बॅग भरू आपण.
चला ना, चला.
जायचं जायचं.
अरे, तिकीट करणं लागत असते अगोदर.
जायचं.
असं काय लगे उठलं की निघले की आपल्या घरची रेल्वे का?
आता करता ना तुम्ही, आता रात्री करता येते तिकीट, आता बुक करा ना, सकाळी जाऊ लवकरच्या गाडी.
चल. चल गं मम्मी.
वा रे वा.
मग.